सर्वांना जय श्रीराम. प्रभू श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना अयोध्या, ज्या अयोध्यामध्ये प्रभू राम प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर ज्या ठिकाणी साकारत आहे, तर त्याच अनुषंगानं श्रीराम सेना हिंदुस्थान बेळगावच्या वतीनं सोमवारी बावीस तारखेला श्रीराम सेना हिंदुस्थानच्या माध्यमातून भव्य अशी शोभायात्रा आपण काढणार आहोत. तर ही शोभायात्रा धर्म संभाजी चौकातून सुरू होईल. सर्व मंडळांना, युवक मंडळांना मी एक विनंती करू इच्छितो, ज्या कोणी युवक मंडळांनी रामायणामधील प्रसंग त्या ठिकाणी सजीव देखावा केला तर फार उत्तम होईल. आणि तसं जर कुठलं युवक मंडळ करत असेल तर दोन वाजता दोनच्या आत त्यांनी धर्म संभाजी चौक ह्या ठिकाणी यावं. त्याचप्रमाणे नाथपै सर्कल शापूर इथं संध्याकाळी सात वाजल्यापासून महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व राम भक्तांनी, माता भगिनी, मायबाप बंधूंनी त्या ठिकाणी महाप्रसादाचं महाप्रसादाचा लाभ घ्यावा हीच विनंती श्रीराम सेना हिंदुस्थानच्या माध्यमातून, अखंड श्रीराम भक्तांच्या माध्यमातून मी करू इच्छितो. जय श्रीराम.